कलियुग काय आहे आणि कलियुगात कायहोईल? एकदा चार पांडव युधिष्ठिर वगळता तो हजर नव्हता. भगवान श्रीकृष्णांना विचारतात, कलियुग काय आहे आणि कलियुगात कायहोईल? या प्रश्नावर कृष्ण हसले आणि म्हणाले, कलियुगात काय परिस्थिती असेल त्याचे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. असे म्हणून त्याने आपल्या भात्यातून चार बाण घेतले आणि धनुष्याच्या साहाय्याने चार वेगळ्या दिशेला सोडले आणि चारही पांडवांना ते बाण घेऊन येण्याची आज्ञा दिली. सर्व चारही पांडव बाणाच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने गेले. जेव्हा अर्जुनाने बाण शोधून तो उचलला तेव्हा त्याला मंजूळ आवाज ऐकू आला. तो त्या आवाजाकडे वळला. त्याने पाहिले, एक कोकिळा खूप गोड आवाजात गात आहे, पण त्याचवेळी जिवंत सशाचे मांस खात आहे. तो ससा खूप वेदना सहन करत आहे. या दैवी पक्षीचे हे घृणास्पद कृत्य पाहून अर्जुनाला धक्का बसला. त्याने ते ठिकाण पटकन सोडले. भीमाने ज्या ठिकाणाहून बाण उचलला त्या ठिकाणी पाच विहिरी होत्या. एका विहिरीभोवती चार विहिरी होत्या. चार विहिरीतील गोड पाणी त्याच्यात साठून राहू शकत नसल्याने त्या विहिरीबाहेर पडत आहे. पण आश्चर्याची बाब म्हणजे या चारही विहिरी पूर्ण भरून वाहत असताना मात्र मध्ये असलेली विहीर कोरडी होती. हे पाहून भीम चक्रावून गेला. नकुल जेव्हा बाण घेऊन माघारी येत होता तेव्हा त्याने एक ठिकाणी पाहिले की एक गाय वासराला जन्म देत आहे. जन्म दिलेल्या वासराला ती गाय चाटू लागली, पण ते वासरू स्वच्छ झाले तरी गाय चाटतच राहते. खूप मुश्किलीने लोक त्या वासराला गायीपासून वेगळे करू शकले. तेव्हा ते वासरू खूप जखमी झाले होते. हे पाहून नकुल गोंधळून गेला. सहदेवाने एका डोंगराजवळून बाण उचलला आणि पाहिले एक मोठी शिडा खाली कोसळत आली. ती शिडा खाली येताना वाटेत येणाऱ्या मोठमोठ्या झाडांचा, दगडांचा चुरडा करत होती, पण ती शिडा एका लहान रोपामुळे थांबली. यावेळी सहदेवही चकित झाला. या चौघांनी या सर्व घटनांचा अर्थ श्रीकृष्णाला विचारला. श्रीकृष्ण हसले आणि अर्थ समजावला. कलियुगात धर्मगुरूचा आवाज खूप मधुर असेल आणि खूप ज्ञानही असेल, पण ते साधकांचे शोषण करतील, जसं कोकिळा त्या सशाचे करत होते. कलियुगात गरीब लोक श्रीमंतासोबत राहतील. श्रीमंताकडे खूप धन असेल, ठेवायला जागा नसेल, पण ते त्यातील एकही कवडीसुद्धा गरिबांना देणार नाहीत. जसं जसं त्या विहिरीने कोरड्या विहिरीला एक थेंबसुद्धा दिला नाही. कलियुगात पालक मुलांवर एवढं प्रेम करतील की त्या प्रेमाने मुलं बिघडतील आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल, जसं त्या गायीचे प्रेम वासराला त्रासदायक ठरले. कलियुगात माणसे चारित्र्याच्या बाबतीत खूप घसरतील, जसे ती शिळा डोंगरावरून घसरली, आणि त्यांचे अधःपतन काही केल्या थांबणार नाही.
पण सर्वात शेवटी देवाचे नाम त्याचे संरक्षण करतील, त्याचा उद्धार होईल. जसं त्या लहान रोपाने त्या शिळेला आणखी खाली जाण्यापासून रोखले. मस्त आहे ना कथा? या कथेत अधोरेखित करण्यासारखे कलियुगातील मुद्दे. एक, धर्मगुरू ज्ञानी असतील पण ते साधकाचे शोषण करतील. दोन, श्रीमंत लोक गरिबांना मदत करणार नाही. तीन, पालक आपल्या मुलांवर खूप प्रेम करतील, त्याने मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. चार, लोकांच्या चारित्र्याचे अधपतन होईल, फक्त देवाचे नावच त्यातून त्यांचे संरक्षण करील. या कथेतून श्रीकृष्णाला आपल्याला फक्त कलियुग कसे असेल एवढेच सांगायचे नाही, तर या कलियुगात आपण कसे राहिले पाहिजे हेही सांगितले आहे. आपण कसे वागले पाहिजे हेही पाहू. एक, आपली आध्यात्मिक प्रगती करून घेण्यासाठी आपण आपल्या आध्यात्मिक गुरु निवडताना डोळसपणे विचारपूर्वक निवड केली पाहिजे, म्हणजे शोषणाचा प्रश्नच उद्भवणार नाही. दोन, आपण आपल्या परीने गरिबांना मदत केली पाहिजे. तीन, आपण आपल्या मुलांवर, पालकांवर, नातेवाईकांवर, इतर कोणावरही प्रेम केले पाहिजे, पण आपले प्रेम समोरच्याला त्रासदायक ठरणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. चार, आपले चारित्र्य आपण प्रा प्राणपणाने जपायला पाहिजे. त्यासाठी आपण परमेश्वराच्या नामस्मरणाचा आधार घ्यायला पाहिजे. आपला हात आपण त्याच्या हातातून दिला पाहिजे. चारित्र्य संवर्धन करण्याची जबाबदारी तोच घेईल. आता कलियुगात हे तर होणारच असं म्हणायची आपल्याला मुभा नाही. आता आपण उपायांवर भर दिला पाहिजे. धन्यवाद.